नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये नोकरी मिळवण्याचं जे काही स्वप्न पाहत असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. इंडियन ऑइलनं 2025 सालासाठी अप्रेंटिस पदासाठी जी काही भरतीची अधिसूचना या ठिकाणी प्रसिद्ध केली आहे. या भरती प्रक्रियेअंतर्गत 1770 रिक्त पदांवर उमेदवारांची जी काही नियुक्ती केली जाईल. इच्छुक आणि पात्र उमेदवार 2 जून 2025 पर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकतात. उमेदवार हा जसं की लक्षात घ्या की iocl.com या वेबसाईटवर जाऊन जसं की अर्ज भरण्यासह भरती संदर्भात सर्व माहिती या ठिकाणी मिळवू शकतात. रिक्त जागा या भरती प्रक्रियेअंतर्गत जसं की ट्रेड अप्रेंटिस आणि टेक्निशियन अप्रेंटिस या पदाच्या 1770, लक्षात घ्या की 1770 रिक्त जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तर शैक्षणिक पात्रता जर लक्षात घेतली तर इंडियन ऑइलमध्ये जसं की ट्रेड अप्रेंटिस पदासाठी अर्ज करण्याचा जर विचार करत असाल तर उमेदवार हा BSc, त्यामध्ये जसं की maths, physics, chemistry, industrial chemistry किंवा ITI त्यामध्ये फिटर किंवा त्याचबरोबर BA, BSc, BCom किंवा 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर टेक्निशियन अप्रेंटिस पदासाठी अर्ज करणारा जो काही उमेदवार येतो त्यानं या ठिकाणी इंजिनिअरिंग डिप्लोमा केलेला असावा, जसं की त्यामध्ये केमिकल, पेट्रोकेमिकल, केमिकल टेक्नॉलॉजी, त्याचबरोबर रिफायनरी अँड पेट्रोकेमिकल, त्याचबरोबर मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स, त्याचबरोबर इन्स्ट्रुमेंटेशन, त्याचबरोबर इन्स्ट्रुमेंटेशन आणि इलेक्ट्रॉनिक्स, त्याचबरोबर इन्स्ट्रुमेंटेशन आणि कंट्रोल, त्याचबरोबर अप्लाइड इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्स्ट्रुमेंटेशन यामध्ये पदवी प्राप्त केलेला उमेदवार असावा. नोकरीबाबत सविस्तर माहिती अधिसूचनेत देण्यात आलेली आहे. वयोमर्यादा जर लक्षात घेतली तर लक्षात घ्या की इंडियन ऑइलमध्ये या नोकरीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे जे काही वय आहे ते 31 मे 2025 पर्यंत 18 ते 24 वर्ष दरम्यान असावे. या नोकरीसाठी अर्ज करणाऱ्या जसं की राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयोमर्यादेत सूट देण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या की नोकरीचं ठिकाण म्हणजे अर्ज काही सीमेपर्यंत किंवा काही राज्यापर्यंत नसून संपूर्ण भारतभर तुम्ही अर्ज करू शकता. तर म्हणजे एकंदरीत बोलायचं झालं तर नोकरीचं ठिकाण हा संपूर्ण भारत आहे. तर त्यानंतर जसं की अर्जासाठी काही शुल्क वगैरे आहे का, तर लक्षात घ्या की या अर्जासाठी कोणतेही शुल्क नाही. तर निवड जी काही प्रक्रिया आहे ती कशा प्रकारची आहे, तर लक्षात घ्या की या नोकरीसाठी उमेदवाराची जी काही निवड कागदपत्रे पडताळणी आणि मेडिकल टेस्टद्वारे केली जाणार आहे. तर त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे नोकरीसाठी जो काही अर्ज आहे तो कसा करायचा आहे तर ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले स्टेप नंबर 1, तुम्ही सर्वप्रथम iocl.com या वेबसाईटवर जा. त्याचबरोबर स्टेप नंबर 2, यानंतर अप्रेंटिस रिक्वायरमेंट 2025 सेक्शनवर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टेप नंबर 3, यानंतर रजिस्ट्रेशन करा आणि लॉग इन करा. त्यानंतर स्टेप नंबर 4, आता फॉर्म भरा आणि कागदपत्र अपलोड करा. त्यानंतर शेवटची जी स्टेप आहे, त्यानंतर पाचवी जी स्टेप आहे ती शेवटी सर्व जो काही फॉर्म आहे तो नीट वाचून सबमिट करा आणि त्याची जी काही प्रिंटआउट काढा. तर एकंदरीत अशा प्रकारे तुम्हाला जो काही अर्ज या ठिकाणी करायचा आहे. तर अशा प्रकारे या भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि एकंदरीतच जी काही इंडियन ऑइल कॉर्पोरेशनने जी काही भरती काढली आहे तर या भरतीमध्ये तुम्ही नोकरी मिळवू शकता. तर मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.